सर्वांना सप्रेम जय भीम. आज या ठिकाणी आम्ही भारताचे लोक यांच्या वतीनं आणि त्याचबरोबर शहरातील अनेक संघटनांच्या वतीनं EVM हटाव, देश बचाव अशा तऱ्हेचं हे वातावरण केवळ औरंगाबादमध्येच नाही तर पूर्ण देशभर या EVMच्या विरोधात वातावरण तापलेलं आहे. त्याचं कारण प्रमुख असं की या EVMमुळं लोकशाही संपूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे. बॅलेट पेपरवर निवडणुका व्हाव्यात यासाठी निवडणुकीच्या अगोदर म्हणजेच लोकसभा निवडणुकीच्या अगोदर मोठ्या प्रमाणामध्ये सर्व जनतेच्या माध्यमातून, त्याचबरोबर सुप्रीम कोर्टाचे वकील, अनेक वकील यांच्या माध्यमातून पिटिशन दाखल केलेलं होतं. परंतु तथाकथित जातीयवादी सरकारने ज्युडिशरीवर दबाव आणला आणि ज्युडिशरीने सुद्धा ते पिटिशन बरखास्त केलं. म्हणजेच आम्हाला जो न्याय पाहिजे होता तो दिला नाही. त्यानंतर पुन्हा सर्व वकील मिळून रिव्हिजन दाखल केलं आणि नंतर पवित्रा असा घेतला की जोपर्यंत EVMवर मतदान होतं किंवा होत राहील तोपर्यंत आम्ही हे आंदोलन चालू ठेवू. तेही रिव्ह्यू पिटिशन हे नाकारण्यात आलं. उद्देश असा की जी काही यंत्रणा आहे, इलेक्शन कमिशन पासून ज्युडिशियरी आणि तथाकथित केंद्रीय सरकार, हे पूर्णपणे यासाठी जबाबदार असून EVM जर निवडणुका घेतल्या तरच हे सरकार वाचू शकतं हे त्यांनी पूर्णपणे ओळखलं. आणि म्हणून त्या राजाची जी गोष्ट आहे ती आता स्मरणात येते. त्या राजाचा जीव त्या पोपटाच्या मानेमध्ये होता, म्हणून हे EVM जोपर्यंत मुरगळल्या जात नाही, नष्ट केल्या जात नाही, तोपर्यंत हे सरकार जे आहे लोकशाही पद्धतीनं निवडून येऊ शकत नाही आणि त्यांचा पूर्णपणे जीव जो आहे या EVM मध्ये अडकलेला आहे. अनेक तथाकथित लोकांनी, जनतेने या बाबतीत मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला माहिती आहे आंदोलन छेडली, आंदोलन केली, अनेक जण आंदोलनामध्ये घायाळ झाली, परंतु सरकार त्यांना लोकशाही विरहित पद्धतीनं निवडून आणायचं होतं आणि ते त्यांनी काम केलं. आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपण बघतोय की इथे जिथे जिथे शक्य होईल तिथे तिथे त्यांनी EVM manipulate केलेला आहे. आज आपण पाहतो की जे आमदार ज्यांची खात्री ते स्वतःच म्हणत होते की आम्ही निवडून येऊ शकत नाही, असे जवळजवळ 125 आमदार त्यांनी स्वतःच कबूल केलं की आम्ही निवडून येऊ शकत नाही, सध्याची परिस्थिती विपरीत आहे आणि आमच्या बाजूने वातावरण नाही, तरी पण ही सर्व मंडळी निवडून आली आणि कशी निवडून आली त्यांनी मॅनिप्युलेशन केलंय, त्यांनी हे स्पष्ट केलेलं आहे. आणि म्हणून आज हे साखळी उपोषण अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. शौर्य दिन दिनांक 1 जानेवारी 2025 पासून इतिहास सांगतो की दरवर्षी बाबासाहेब 1 जानेवारीला भीमा कोरेगावला जात असत. हा महारांचा इतिहास, शूरांचा इतिहास जनतेपर्यंत यावा, कारण हा इतिहास या देशातल्या मनुवादी सरकारने आणि तथाकथित जे इतिहासकार आहे त्यांनी दाबून ठेवला. बाबासाहेब इंग्लंडमध्ये असताना त्यांच्या हे वाचण्यात आलं, त्यांनी ते पाहायला, ऑब्झर्व केलं आणि खात्री करून घेतली की हा समाज एवढा एवढा शूर आहे की पेशवाई नष्ट करेपर्यंत या आमच्या समाजाने लढा दिला आणि त्या लढ्यातून आज आपण पाहतो आहोत की आम्हाला त्या ठिकाणी जे काही गुलामगिरी होती त्यामधून आम्हाला मुक्तता मिळालेली आहे. आणि हे उपोषण त्या अर्थानं त्या दिवसापासून सुरू केलं, त्याचं फार महत्त्वाचं झालेलं आहे. आणि म्हणून मी असं म्हणतो की जोपर्यंत या आता जवळजवळ 4.5 4.75 वर्षाचा कालावधी लागणार आहे, परंतु हा कालावधी हे सतत वातावरण आपण जोपर्यंत पेटवून ठेवत नाही, बाबासाहेब जसं म्हणतात त्याप्रमाणे की हा अग्नी आहे, हा अग्नी विझू देऊ नका, प्रज्वलित ठेवा. आणि म्हणून आम्हा सर्व लोकांची, आम्हा सर्व नागरिकांची, आम्हा सर्व संघटनांची ही एकजूट या कामी फार महत्वाची आहे. आणि त्या पद्धतीनं आम्हाला भारताचा एक नागरिक म्हणून, भारताचा एक आदर्श नागरिक म्हणून, भारताची खऱ्या अर्थानं ज्याला काळजी आहे या संसदेची, लोकशाहीची, समता, न्याय, बंधुत्व या सगळ्या गोष्टी जर टिकून ठेवायच्या असतील, नष्ट होऊ द्यायच्या नसतील, तर निश्चितपणे 101% EVM नष्ट झालं पाहिजे. आणि त्याऐवजी या सर्व निवडणुका आहेत, आता निवडणुका येतील महानगरपालिकेचे, ग्रामपंचायतीचे, त्यानंतर पंचायत समिती आहे, त्यानंतर जिल्हा परिषद आहे, या सर्व निवडणुका या पद्धतीनं म्हणजेच बॅलेट पेपरवरच झाल्या पाहिजेत असे या ठिकाणी मी ठासून आवर्जून सांगतो आणि सर्वांना जय भीम करतो.
Ravindra Shirsat, All India Lawyers Union तर्फे या जे आपण अभियान राबवत आहोत EVM हटाव, याच्याकरता माझा पाठिंबा आहे ऑल इंडिया लॉयर्स युनियन तर्फे. आमचे सिनियर खिल्लारे साहेबांनी त्याची भूमिका विशद केलेली आहे. ॲडव्होकेट भानू प्रताप सिंग दिल्लीमध्ये सगळ्या पक्षांना बोलवलं, ज्याला ज्याला EVMला विरोध करायचा त्यांनी यावं, परंतु मोठे राजकीय पक्ष कोणी येत नाही. निवडणुका झाल्यानंतर त्यांनी मार खाल्ल्यानंतर फक्त तेवढ्यापुरतं तेवढं एक महिना बोलतात आणि ते विसरून जातात. सर्वसामान्य जनतेनी हा लढा हातात घेतला पाहिजे आणि इन्व्हॉल्व्ह झालं पाहिजे, त्यावेळेसच EVM हटेल. अन्यथा हे सरकार कोणत्याही आंदोलनास प्रतिसाद देत नाही, सकारात्मक प्रतिसाद देत नाही. म्हणून EVM हटाव देश बचाव या मोहिमेला ऑल इंडिया लॉयर्स युनियनतर्फे आमचा पाठिंबा आहे.
EVM हटावबद्दल अतिशय सुंदर उपक्रम सुरू केलेला आहे लोकशाहीला अनुसरून आदरणीय पत्रकार गायकवाडजी व सामाजिक कार्यकर्ते आदरणीय भीमरावजी गाडेकर यांनी, आणि तमाम भारतातून यांना साथ मिळावी अशी अपेक्षा बाळगतो. कारण EVM मुळे या देशाचा अतिशय सत्यानाश व वाटोळं झालेला आहे. बॅलेट पेपरवरच मतदान घ्यावं, कारण जे मतदान आहे ते मतदान टाकल्याच्या नंतर आम्हाला लक्षातच येत नाही व मशीन हॅक होतात. EVM ही मशीन सगळ्या जगाने नाकारली, परंतु भारत सरकारने ती स्वीकारली त्यांचे घोटाळे लपवण्यासाठी व सत्ता आणून त्यांनी प्रत्येक गरिबावर अन्याय केलेला आहे. ही सत्ता ही सामान्याची नाही व लोकशाहीची नाही. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे परभणीचं. एका वाक्यात आमच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, जो मेलेला मुलगा आहे कस्टडीमध्ये, त्यांनी सांगितलं की त्याला श्वसनाचा रोग आहे आणि त्याच्या पाठीवरच्या जर जखमा बघितल्या आणि त्याचे मेडिकल रिपोर्ट बघितले तर अनेक जखमेमुळे तो गतप्राण झालेला आहे. असं असताना देखील शासन काही करू शकत नाही, कारण त्यांच्या मागं प्रबळ EVM आहे आणि त्या EVM मुळे येऊ शकतो व सामान्य लोकांचा आवाज बंद करू शकतो. ही ताकद त्यांना अवगत झालेली, त्यामुळे EVM हटवा हाच संदेश मी संपूर्ण भारतीयांना देईल. त्यानंतर सर्व भारतीय लोकांनी EVM बद्दल पूर्ण जगात रोष व जगाच्या कोर्टात न्याय मागावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.